रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील, सौवहिनी दलित मित्र दादा पाटील यांना व यांच्या कार्याला प्रथमतः मी विनम्र अभिवादन करतो. DADA PATIL MAHAVIDYALAYA KARJAT या ठिकाणी JEE NEET MECIT भौतिकशास्त्र विषयाची कार्यशाळा जी आयोजित केलेली आहे, या कार्यशाळेचे अध्यक्ष आपणा सर्वांचे मार्गदर्शक रयत शिक्षण संस्थेचे माजी मॅनेजिंग कौन्सिल सदस्य आदरणीय राजेंद्र तात्या फाळके साहेब, या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय संजय नगरकर साहेब, त्याचबरोबर महात्मा गांधी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य चौरे साहेब, जे आज तुमच्या बरोबर दिवसभर तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहिलेले आहेत, ते सांगलीहून आलेले रानमाळे सर, या महाविद्यालयाचे ज्युनियर कॉलेजचे गणित विषयाचे प्राध्यापक घालमे सर, महादजी शिंदे विद्यालयाचे भौतिकशास्त्राचे तज्ज्ञ प्राध्यापक नवगिरे सर, या महाविद्यालयाचे फिजिक्सचे ज्येष्ठ प्राध्यापक खेतमाळी सर ज्यांनी आत्ताच प्रास्ताविक केलं, विविध महाविद्यालयांमधून आलेले फिजिक्सचे प्राध्यापक आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागामध्ये आणि संपूर्ण संस्थेमध्ये 8, 9, 10 आणि 11 अशा 4 दिवस गुणवत्ता कक्षाच्या माध्यमातून या कार्यशाळा आयोजित केलेल्या आहेत. काल श्रीरामपूरला गणिताची कार्यशाळा झाली, कोपरगावला कार्यशाळा झाली. कालच्या कार्यशाळेला रयत शिक्षण संस्थेचे सहसचिव उच्च माध्यमिकचे आणि मध्य विभागाचे सहाय्यक विभागीय अधिकारी भेट देऊन गेले. उद्याही ते राधाबाई काळे महिला महाविद्यालयाच्या ठिकाणी येत आहेत. आज संपूर्ण सेशनमध्ये मी तुमच्या बरोबर आहे. या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचा गुणवत्ता कक्ष याच धर्तीवर संस्थेने हा गुणवत्ता कक्ष संस्थेच्या स्तरावर निर्माण केलेला आहे. आणि विशेषतः कोणत्या तर ज्युनियर क्षेत्राकडे तुम्ही सगळेजण ज्युनियरवर काम करतात. आपल्या उत्तर विभागामध्ये 52 सायन्सचे ज्युनियर कॉलेजेस आहेत, 52 पैकी 26 अनुदानित आहेत आणि 26च विनाअनुदानित स्वयंअर्थसहाय्यित आहेत.
आणि त्या प्रत्येक महाविद्यालयामध्ये तुम्ही आज भौतिकशास्त्राचं अध्यापन करतात, परंतु केवळ एका विषयाचं अध्यापन न करता रयत शिक्षण संस्थेमध्ये आता 100 वर्षाचा इतिहास पाहिल्यानंतर इथं तात्यांनी आता सांगितलं की ज्या महाविद्यालयामध्ये 100 प्लस विद्यार्थी असतात त्या महाविद्यालयामध्ये 100 दिवस आलेले आहेत. रयत शिक्षण संस्थेमध्ये गेल्या वर्षी आराखडा तयार केला आणि उपेक्षित घटक म्हणून ज्युनियर कॉलेजकडे कुणाचंच लक्ष नाही असा त्यामध्ये तर्क निघाला. कारण हे ज्युनियर कॉलेज बहुतांश शिकून सिनियर कॉलेज अटॅच आहे आणि माध्यमिक मध्ये अटॅच आहे. माध्यमिकच्या अटॅच असणारा तिथं जो प्रिन्सिपल असतो तो माध्यमिक मुख्याध्यापक, त्याला ज्युनियरचं जास्त समजत नाही असा एक संस्थेचा निष्कर्ष आहे, मी नाही सांगत. आणि सिनियर कॉलेज अटॅच असणाऱ्या ज्युनियर कॉलेजकडे सिनियर कॉलेजच्या प्रिन्सिपलचं वेळ नसल्यामुळे लक्ष नाही, बरोबर? म्हणजे निष्कर्ष संस्थेने काढलेले. म्हणजे माध्यमिक कॉलेजला अटॅच असणाऱ्या ज्युनियर कॉलेज तिथं त्या मुख्याध्यापकाला ज्युनियर कॉलेजचं कळत नाही आणि सिनियर कॉलेज अटॅच असणाऱ्या ज्युनियर कॉलेजला प्राचार्यांना त्या कॉलेजवर लक्ष द्यायला वेळ नाही. आणि म्हणून या ठिकाणी या कार्यशाळा घेण्याचं का तर गेल्या 2 वर्षामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या ज्युनियर कॉलेजमध्ये सर्वात जास्त गळती झाली, सर्वात जास्त. इतिहासात पहिल्यांदा असं होईल रयत शिक्षण संस्थेचा शिक्षक ज्युनियर कॉलेजचा अतिरिक्त झाला आणि दुसऱ्या संस्थेत समायोजित झाला. आणि ही परिस्थिती रयत शिक्षण संस्थेवर आल्यानंतर त्याच्यावर थोडे विचार झाला आणि गुणवत्ता कक्ष स्थापन करून गेल्या वर्षी डिपरच्या माध्यमातून आपण काहीतरी प्रयत्न केला. गेल्या वर्षी उत्तर विभागामध्ये आपण हा प्रोग्राम रन केला पहिल्यांदा आणि मग आपल्याकडे वाळुंजकर साहेब म्हणून एक गुणवत्ता कक्षाचे सदस्य आपण संस्थेने नेमलेले आहेत. याच तुमच्यामधलेच काही टेक्निशियन शिक्षक आणि तज्ज्ञ शिक्षक एकत्र केले आणि गेल्या वर्षी डिपरच्या बरोबर आपण स्वतः काहीतरी कामकाज केलं आणि हे सगळा प्रोग्राम संस्थेच्या लक्षात आल्यानंतर डिपर काय करत होतं तर आपल्यातलेच कर्मचारी प्रश्नपत्रिका सेटर असायचे, आपलीच एनर्जी वापरत होतं. असं संस्थेच्या लक्षात आल्यानंतर आपणच हा आपला स्वतःचा प्रोग्राम तयार करूया जर आपल्यामध्ये एवढी एनर्जी आहे तर. आणि मग त्या दृष्टीने मला वाटतं आता ह्या कार्यशाळेपूर्वी काही हे तज्ज्ञ मंडळी यांचे बरेचसे व्हिडिओ ते आपण तयार केलेले आहेत आणि सांगायला अभिमान वाटेल की इतके उत्कृष्ट दर्जाचे व्हिडिओ तयार झालेले आहेत ते.
आता इंटरॅक्टिव्ह पॅनल आहे, सगळे डिजिटल वर्ग झालेले आहेत बऱ्यापैकी. माझ्या माहितीनुसार सिनियर कॉलेजचे धरून 1974 वर्ग खोल्या आपल्या विभागात आहेत. त्यापैकी काल अखेर मी आकडा घेतला तर 1399 म्हणजे 1400 वर्ग डिजिटल झालेले आहेत. बरं का दादा, 1400 वर्ग?
वापर करतात का?
हो हो, नाही नाही नाही, त्याचा वापर म्हणजे माझ्या माहितीनुसार अजूनही पहा त्याचे प्रशिक्षण झालेले आहेत, लोकल स्तरावर झालेले आहेत, अजून परत संस्था स्तरावर घेणार आहोत. आणि म्हणून ज्युनियर कॉलेजचं त्या फिजिक्सच्या बाबतीमध्ये आता तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने या कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं की फिजिक्समध्ये कोणते घटक आहेत. तसं आता आपण पहा फिजिक्स असं होतंय पहा, 30 मार्काचं प्रात्यक्षिक असतं, 30 पैकी आपण सगळेजण 28च्या आत कोणी देत नाही, देत नाही बरं का तात्या, आम्ही 28च्या आत देतच नाही, काही आउट ऑफ देत, आणि 5 मार्क त्याला तिकडं पडले की तो पास होतोय. आता मी तुमच्यावर आरोप करतो असं नाही, आता सायन्सला पास होणं सोपं झाले, बरोबर? आणि म्हणून सायन्सचे निकाल वर्षानुवर्ष कसे आहेत, टॉपचे आहेत. आर्ट्सचे आणि कॉमर्सचे निकाल आता हे सेशन झाले की आर्ट्स आणि कॉमर्सवर सुद्धा काम करायचे, त्याची सुद्धा तयारी संस्थेने सुरू केलेली आहे. मी आपणा सर्व रयत सेवकांना विनंती अशी करेल की आपल्यामध्ये जर एवढं टॉपचं कॉलेज आहे जिथं ऍडमिशनसाठी गेल्या वर्षी मला सुद्धा हा तात्यांनी आता सरकारच्या धोरणावर काही भाष्य केलं पहा, ते सत्यच आहे. दहावीच्या परीक्षा अगोदर घेतल्या तात्या, बरं का, सरकारने दहावीच्या परीक्षा अगोदर घेतल्या. तात्यांपेक्षा माझा गंभीर आरोप आहे की आजकाल अकॅडमी इतकी काय फोफावलेली आहे आपल्याकडे, आणि आपल्याला आज कुणाशी स्पर्धा करायची आहे तर अकॅडमी, कोचिंग क्लासेस यांच्याशी रयत शिक्षण संस्थेला स्पर्धा करायची आहे. ही वस्तुनिष्ठ परिस्थिती आहे की पहिला प्रेफरन्स नाही, काहींनी तर दुकानच उघडले होते त्यावेळेस ऑनलाईनला, आणि प्रेफरन्स देऊन टाकले, पहिला प्रेफरन्स त्यांच्या अकॅडमीच्या त्या ठरलेल्या कॉलेजला देऊन टाकले तात्या. आणि पहिल्याच प्रेफरन्समध्ये ही मुलं एप्रिलमध्येच पहा ज्या त्या अकॅडमीला जॉईन झालेली होती, बरोबर? मार्चचा रिझल्ट लागला की एप्रिलमध्ये ही मुलं अकॅडमीला जॉईन झालेली होती आणि ही सगळी ऍडमिशनची प्रोसेस त्या अकॅडमींनी करून घेतली आणि पर्यायाने जिथं जिथं चांगल्या पद्धतीचे महाविद्यालय कार्यरत होती तिथं तिथे ऍडमिशनला फटका बसलाय. ही सत्य परिस्थिती आहे. त्यात आपल्या रयत शिक्षण संस्थेला सुद्धा खूप मोठा फटका बसलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षी माध्यमिकचे आपण AI सारखा विषय सुरू केला म्हणून माध्यमिकची विद्यार्थी संख्या टिकून राहिली. नगर जिल्ह्यामध्ये त्या AI चा विषयाचा परिणाम असा झाला की नगर जिल्ह्यामध्ये 93 शाळा आहेत, 77 ऍडमिशन आपलं वाढलं ह्यावेळेस, आणि गेल्या वेळेस आपलं 2032 ऍडमिशन कमी झाले माध्यमिकचं.
कल्पना करा, आज आपल्याकडे 338 पदं माध्यमिकला रिक्त आहेत बघा. आणि म्हणून खूप याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आपण रयत सेवकांनीच ही संस्था आणि तात्यासारखे जे पाठबळ देणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी ही संस्था टिकवावं लागेल. किंबहुना जे इथं आता परमनंट कर्मचारी जे वेटिंगला आहेत, अनेक जण या ठिकाणी कार्यरत संस्थेकडे कोणत्या तरी अपेक्षेने तुम्ही कामकाज करतायत. संस्था आजही तुम्हाला सेवेमध्ये सामावून करण्यासाठी, परंतु संस्थेकडे नेमणूक हा प्रकार ठेवलेला नाही. नवीन काल परवा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय काय झालेला तुम्ही ऐकला असेल की ज्यांनी 2013 नंतर नेमणूक आहे त्याच्या वर्षाची 5 वर्ष सेवा आहे त्यांनाच फक्त शिक्षक पात्रता परीक्षेतून सूट दिलेली आहे. अन्यथा पदोन्नतीसाठी जसा DSM compulsory केलेला आहे तशा पद्धतीने पदोन्नतीसाठी आता सरकार कोणकोणत्या वळणावर नेणार आहे. आणि म्हणून रयत शिक्षण संस्थेला या सगळ्या सरकारच्या विचाराबरोबर त्याला संघर्ष करून खाजगी क्लासेस असतील, कोचिंग अकॅडमी असेल, याला स्पर्धक मानून आपल्याला आपली रयत शिक्षण संस्था गुणवत्तेच्या दृष्टीने टिकवायची. कारण रयत शिक्षण संस्थेमध्ये तुमच्यासारखे अत्यंत दर्जेदार शिक्षक या संस्थेमध्ये कामकाज करतात. अभिमान वाटतो मला रयत सेवकांचा. काही बाबतीमध्ये संस्थेची धोरणं ठरतात. तात्यांनी मला माझ्या माहितीनुसार मी कर्जत लावलोय आणि तात्यांनी हा विषय छेडला नाही असं एकदाही झालं नाही.
आवडीचा विषय आहे.
नाही, परंतु आता मी त्याच्यावर भाष्य करणं म्हणजे योग्य नाही, कारण ते त्या वरच्या लेवलला सुद्धा मांडतात. माझ्यापेक्षा वरच्या लेवलला सुद्धा तुमच्या ज्या भावना आहेत त्या बऱ्याच वेळेस सभागृहामध्ये मी ऐकलेलं आहे, ते परखडपणे मांडतात. त्यावर तात्या पण परिणाम असा झाला तुमच्या त्या मांडण्यामुळे की माध्यमिक शिक्षकांमध्ये आता ज्या बदल्याच्या धोरणं आली त्या बदल्याच्या धोरणामध्ये तुम्हालाच ते श्रेय आहे, मी नाकारणार नाही, परंतु 95% कर्मचाऱ्यांची सोय आणि पदोन्नती तर माझ्या माहिती 100% लोकांना सोयीने दिलेली आहे.
ते फक्त पती पत्नी विभक्तीकरण केलंय तेवढंच.
नाही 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 नाही, परंतु आता त्यामध्ये बरं का त्याच्या हा तुमचा वरच्या लेवलचा विषय मी भाष्य करणे मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो, परंतु तुमच्या त्या म्हणण्याला संस्थेने 100% प्रतिसाद दिलाय असं मी मानेन. परंतु धोरणं ठरत असताना संस्था आपण त्यामध्ये काम करतात, वर्षानुवर्ष संस्थेशी आपण जोडलेला आहात आणि म्हणून या ठिकाणी मी असं म्हणेल की आता ज्युनियरचे जे प्रश्न आहेत ते ज्युनियरचे प्रश्न खूप जटिल झालेले आहेत. तात्या ज्युनियरचे प्रश्न म्हणजे तुमच्यासारखे एवढं उच्च दर्जाच्या महाविद्यालयामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर जिथं काय परिस्थिती, कुठल्या सुविधा नाहीत त्या ठिकाणची ज्युनियरची काय अवस्था आहे. मी आता रयत शिक्षण संस्थेचं धोरण आहे, काही ठिकाणी आर्ट्सच्या फॅकल्टी आता बंद पडलेल्या आहेत अनुदानित. माझ्याकडे एक जागृतीचा शिक्षक आहे पहा, तो जवळवरून पार्ट टाइम झाला, त्याला दुसऱ्या संस्थेमध्ये दुसऱ्या विभागामध्ये कुठेतरी त्याला कार्यभार शोधून सापडला. आणि म्हणून आर्ट्स फॅकल्टीवर तर अत्यंत मोठं संकट आलेलं आहे. फक्त कॉमर्स फॅकल्टीवर बरे आहे, परंतु त्यांची संख्या पहिल्यापासून एक एक तुकडीपेक्षा जास्त. तुमच्याकडे किती कॉमर्सच्या तुकड्या आहेत? एकच. मग त्यांची विद्यार्थी संख्या जास्त नाही. एकदम सायन्सकडे जास्त ओढा होता मध्यंतरच्या कालखंडामध्ये, आणि म्हणून आपल्याला आर्ट्स फॅकल्टीवर, कॉमर्स फॅकल्टीवर आणि सायन्स फॅकल्टीवर पहिल्यांदा आपण कामकाज करतोय. गेल्या वर्षी कामकाज केल्यामुळे ह्या वर्षी सोप्या पद्धतीने आपल्याला कामकाज करायला. आता आजच्या कार्यशाळेचा उद्देश काय, तुम्हाला एकत्रित घेऊन काय करायचे, तर आपण संस्थेच्या अशा अशा पद्धतीने पुढे जात आहोत, याचा परिणाम म्हणून आपल्याला भविष्यात विद्यार्थी संख्या घटते का याचा शोध घेतला पाहिजे. आता स्वतंत्र पुढल्या या शैक्षणिक वर्षापासून सहसचिव ॲडिट यांचे सन्माननीय डॉक्टर मोरे साहेब यांना तुमचा पूर्ण चार्ज दिलेला आहे आणि त्याच्यावर पूर्ण कामकाज करायला सांगितले त्यांना. कालच ते श्रीरामपूरच्या कार्यशाळेला आले होते, आज ते वाशीला जाणार होते आणि उद्या परत ते नगरला येत आहेत. म्हणजे प्रत्येक कार्यशाळेमध्ये त्यांनी आढावा घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा या ज्युनियर कॉलेजवर आपल्याला कशा पद्धतीने काम करता येईल. ज्युनियर कॉलेजवर काय तुम्ही सांगा, संच मान्यतेमध्ये वर्कलोड सुद्धा आमच्या माध्यमिकच्या प्राचार्यांना माहित नाही साहेब. आणि कोण करतंय वर्कलोडचं काम, तर तुम्ही प्राध्यापक मंडळी करतात, बरोबर ना? आणि एखादं पद, प्रस्तावित पद ते कसं करायचं हेच माहित नाही आम्हाला, किंवा एखादा कार्यभार काही ठिकाणी, आता मी काल विसापूरला होते तर सेटे सर आहेत, विसापूरची काय परिस्थिती आहे सर, आजची परिस्थिती 11वीला किती ऍडमिशन आहे सांगा एकदा, लाज वाटते आम्हाला सांगायला. नाही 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 तात्या, विसापूरचं अनुदानित ज्युनियर कॉलेज आहे, किती ऍडमिशन आहे सर सांगा एकदा, सांगा, ऐकू द्या यांना आपल्या कार्यकर्त्यांना, नाही सांगता यायचं, इतकं लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणजे आपण आता जर तिथं परिस्थिती, गेल्या वर्षी भाळवणीचे तिथं आमचे सहाय्यक विभाग लक्षात नाही आलं, सगळ्या पोस्ट पार्ट टाइम होऊन गेले. आणि म्हणून अजूनही आपण सर्वजण पहा, स्वतःची पोस्ट वाचवण्यासाठी आपल्याला काम करावं लागेल अशी माझी विनंती आहे. म्हणून रयत शिक्षण संस्थेमध्ये ज्युनियरकडे लक्ष केंद्रित स्वतः संस्थेचे सर्व अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. आपण थोडं जास्तीचं काम आपल्याला करावं लागेल, त्यावेळेस आपली पदं टिकतील असे एक चित्र निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून या कार्यशाळेच्या उद्देशामधून जर आपल्याला जसं गुणवत्ता कक्षेच्या माध्यमातून उत्तर विभागामध्ये NMS मध्ये आपण संस्थेमध्ये गेले कित्येक वर्ष अग्रेसर आहे, 5 वर्ष हा प्रोग्राम रन केला आपण गुणवत्ता कक्ष स्थापन झाल्यापासून. आज तुम्हाला अभिमानाने सांगतो मी की 1012 विद्यार्थी उत्तर विभागाचे सारथीमध्ये आहेत शिष्यवृत्तीधारक आणि 404 विद्यार्थी NMS मध्ये आहेत. म्हणजे 1012 गुणिले एका विद्यार्थ्याला वर्षाला 9,600 मिळणार आहेत आणि 404 गुणिले एका वर्षाला एका विद्यार्थ्याला 12,000 मिळणार आहेत. तुम्ही सांगा, म्हणूनच रयत शिक्षण संस्थेने उत्तर विभागामधून काय करतात म्हणून ज्युनियरकडे आपल्याला काय करता येईल का, म्हणून ज्युनियरचा हा प्रोग्राम आपण सध्या रन करत आहोत. हा प्रोग्राम पहिला कोणताही रन करत असताना त्रास होणार आहे. कुणापासून, तर नियोजनकर्त्यापासून तुमच्या घटकापर्यंत राबवण्यापर्यंत त्रास होणार आहे. म्हणून तुम्हाला माझी विनंती अशी आहे की आपण थोडं योगदान देऊया आणि योगदानाचा परिपाक नक्कीच चांगला होईल. मी दिवसभर दुसऱ्या सत्रातही तुमच्याशी बोलेल, कारण तात्यांना जायचं आहे. या ठिकाणी तात्या आपण या कार्यशाळेला उपस्थित राहिला, या कार्यशाळेला आपण मार्गदर्शन केलं, त्याबद्दल विभागाच्या वतीने, DADA PATIL MAHAVIDYALAYAच्या सर्व घटकाच्या वतीने आपलं मनापासून अंतःकरणापासून आभार मानतो. उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की तात्या गेल्यानंतर आपली ही पुढली जी बैठक व्यवस्था आहे ती बदलायची आहे आपल्याला, कुठेही अस्ताव्यस्त असं नाही बसायचं आपण. तर त्या ठिकाणी आपण पाठीमागचे पुढे येणार आहोत, इकडल्या बाका भरणार आहोत आणि मन भरगच्च मनाने दिवसभरच्या कार्यशाळेला आपण उपस्थित राहून जे आपण घ्याल आज ते तुटून जाईल असं समजा, परंतु त्याचा विस्तार जाऊन तुम्हाला आपापल्या महाविद्यालयामध्ये करायचा आहे, एवढी अपेक्षा. आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मचारी.